नमस्कार, मी निलाक्षी काळे सालके, संस्थापिका मातृगंध पुणे. आपण ऐकतोय वी ना नातू लिखित आधीच पुणे गुलजार, प्रकरण 15, चित्रपट व्यवसाय. माझ्या आठवणीतल्या पुण्यातील चित्रपट संस्था म्हणजे सरस्वती सिनेटोन, नवयुग चित्रपट कंपनी लिमिटेड आणि प्रभात फिल्म कंपनी. सरस्वती सिनेटोनची स्थापना पुण्यातील सध्या पेशवे पार्कच्या अलीकडे रयत शिक्षण संस्थेची कर्मवीर महात्मा फुले ही शाळा ज्या जागेत आहे ती जागा आज जरी पडीक बंगलीसारखी वाटली तरी त्या जागेत सुरुवातीस पुना गेस्ट हाऊसच्या नानासाहेब सरपोतदार यांची आर्यन फिल्म कंपनी होती. खऱ्या अर्थाने म्हणावयाचे झाल्यास पुण्यातला पहिला फिल्म स्टुडिओ तो हाच. सदर कंपनी बंद झाल्यावर त्या जागी दादासाहेब तोरण्यांच्या सरस्वती सिनेटोन या संस्थेची चित्रनिर्मिती सुरू झाली. त्याच जागेत भक्त प्रल्हाद या गाजलेल्या चित्रपटाची निर्मिती झाली. तो चित्रपट पाहिल्याचे मला आठवते. चित्रपटातील मम जीवा सुख वाया ये ये धावनी आणि सकलांना हे दया घना देवा तारी तू आम्हा ही पदे बरीच गाजली. संगीत बहुधा अण्णासाहेब माईणकरांचे होते व गायिका रत्नप्रभा असावी. पदातील शब्दांचे उच्चार मात्र कानाला खटकले. या गाण्याच्या ध्वनिमुद्रिका निघाल्या होत्या. ध्वनिमुद्रिकेवर हातात वीणा धरलेल्या सरस्वतीच्या उभ्या अवस्थेतील चित्राचा ट्रेडमार्क, खाली पदाचे नाव व त्याखाली तबला, अहमदजान थिरकमा असा मजकूर आजही पाहावयास मिळतो. याच स्टुडिओच्या आवारात मला वाटते ठकसेन राजपुत्र व आऊट घटकेचा राजा हे चित्रपट निघाले. ठकसेन राजपुत्र या चित्रपटात प्रेमचरणी वाहिला जो हे पद होते. पदाची चाल मात्र वरेरकरांच्या सोन्याचा कळस या नाटकातील मेघपटला व्यापिला जो जगती भरून राहिला या पदाच्या चालीशी मिळती जुळती होती. लवकरच सरस्वतीने शंकरशेठ रोडला आपला नवा फिल्म स्टुडिओ उभारला. जुनी जागा त्यामुळे पडीक राहिली. सदर चित्रपट संस्थेत काही काळ मो. ग. रांगणेकर हे पटकथा संवाद लिहिण्याचे काम सांभाळत असत. तसेच नाट्य मन्वंतरमधील पार्श्वनाथ आळतेकरांनी धर्मवीर संभाजी या सरस्वती चित्राचे दिग्दर्शन केले होते. त्यात सुधा आपटे यांनी महाराणी येसुबाईचे, मास्टर विठ्ठल यांनी संभाजीचे व दादा साळवींनी कलुषा कब्जीचे काम केले होते. बाह्य चित्रीकरणात संगमेश्वर म्हणून विठ्ठलवाडी शेजारच्या नदीच्या पात्रातील देवळाच्या परिसराचा उपयोग केला होता. या चित्रपट संस्थेने राजा गोपीचंद, नारद नारदी, माझी लाडकी, नवरदेव, श्यामसुंदर, भगवा झेंडा, देवयानी, सावित्री या मराठी चित्रपटांची तसेच आवाज या एका हिंदी चित्रपटाची निर्मिती केली होती. या संस्थेत नामवंत संगीत दिग्दर्शक सी. रामचंद्र काही काळी हार्मोनियम वादक म्हणून होते. यंत्राच्या दुरुस्तीचे, देखभालीचे काम पाहणारे कानिटकर पुढे सांगलीच्या वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्रिन्सिपॉल झाले. वेद पाठक, गंगाधर पंत लोंढे, दिनकर कामण्णा, कुसुम देशपांडे, लीला, जयशंकर दानवे, सुधा आपटे, सुमती गुप्ते ही या संस्थेची कलाकार मंडळी.
नेवरेकर, बापूराव केतकर, सी बालाजी हे या संस्थेचे संगीत दिग्दर्शक. आज सांगितले तर आश्चर्य वाटेल, पण पंडित विनायकराव पटवर्धनांनी सुद्धा या संस्थेच्या माझी लाडकी या चित्रपटाचे संगीत दिग्दर्शन केले होते. त्या चित्रपटात काम करणाऱ्या दिनकर कामण्णाच्या तोंडी रागवसी उगीच का, माझी तू nightingale, how shining too beautiful ही पदे होती. नारद नारदी या चित्रपटात बाळंतपणाच्या कळांनी बेजार झालेली नारदी पडद्यावर बैठ्या अवस्थेत मागे दोन्ही हात टेकून कळा देताना दाखविली होती. सदरचे दृश्य म्हणजे पांढऱ्या प्रकाशाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण काळ्या आकृतीत दाखविलेली नारदी आजही माझ्या डोळ्यांपुढे आहे. या चित्रपटातील गाणी माझ्या संग्रहात आहेत. याच स्टुडिओत प्रभातमधून बाहेर पडलेल्या केशवराव धायबरांनी आपल्या नंदकुमार चित्रपटाची निर्मिती केली. मास्टर विनायकांच्या हंस पिक्चर्सची स्थापना जरी कोल्हापूरला झाली असली तरी तिच्या छाया या पहिल्या चित्रपटाची निर्मिती याच स्टुडिओत झाली. चित्रपटाचे काही चित्रण पंचहौद मिशन, पवित्र नावाचे देवालय या चर्च शेजारी असणाऱ्या काळूराम मनसाराम नाईक यांच्या इटालियन विलाच्या बंगल्यात झाले. छाया चित्रपटातील चल लगबग शुभ घटिका फुलवी जगाला हे पद व त्याची चाल अजूनही माझ्या लक्षात आहे. भालजी पेंढारकरांनी आपल्या अरुण चित्रसंस्थेतर्फे गोरखनाथ व थोरातांची कमळा हे चित्रपट तयार केले. शंकरशेठ रोड म्हणजे शांतता असे समीकरण केल्यास चुकीचे ठरले नसते. त्यामुळेच की काय रस्त्यापासून आत सुमारे 25 फूट स्टुडिओची इमारत विटांची उभी होती. कंपाऊंड वॉलपासून स्टुडिओपर्यंत रानगवत माजलेले दिसे. त्याची निगा राखलेली आढळत नव्हती. कालांतराने दादासाहेब तोरणे 2 वर्षाच्या कालावधीसाठी विलायतेला गेल्यामुळे त्यांनी WZ Ahmad या निर्मात्याला स्टुडिओ 2 वर्षाच्या कराराने चालवावयास दिला व सरस्वतीच्या जागी शालिमार पिक्चर्सचा बोर्ड दिसू लागला. नीना ही त्यांची नायिका. RC Pal हे त्यांचे संगीत दिग्दर्शक. प्रभातमध्ये स्थिर चित्रण करणारे भागवत हे त्यांचे कॅमेरामन. शालिमारने उलझन व मन की जीत हे 2 चित्रपट काढले. भारताची फाळणी होताच अहमद यांनी तोरण्यांचा कॅमेरा घेऊन पाकिस्तानला पोबारा केला. वर्तमानपत्रात येणाऱ्या हमाम साबणाच्या जाहिरातीत नटी नीना सर्वांना स्नानासाठी हमाम साबण वापरण्याचा आग्रह धरी. तोरण्यांनी आपला स्टुडिओ जोबनपुत्रा नावाच्या एका कच्छी माणसाला विकला आणि स्टुडिओचे नामकरण डेक्कन स्टुडिओ असे झाले. जोबनपुत्रा निर्मिती करीत स्टुडिओ भाड्याने देत कुंकवाचा धनी, पठ्ठे बापूराव अंमलदार चित्रपटांची निर्मिती येतलीच. लवकरच स्टुडिओची खरेदी एका शेंगदाणा तेल व्यापाऱ्याने केली व चित्रपटांऐवजी तेलाची निर्मिती सुरू झाली. चाकण ऑइल मिल्स हा कारखाना आज स्टुडिओच्या जागी दिमाखाने उभा आहे. मूळच्या स्टुडिओत आज तेलाचा कारखाना आहे. काप गेले पण भुके राहिली या म्हणीची तीव्रतेने आठवण येते.
सरस्वती सिनेटोनच्या आणखी आठवणी म्हणजे त्यांच्या शांता आपटे व शाहू मोडक या त्या काळच्या बालकलाकारांची भूमिका असलेल्या श्यामसुंदर या चित्रपटाने मुंबईला सिल्वर ज्युबिली साजरी केली. भगवा झेंडा या चित्रपटाने जातीयवादाला फुंकर घातली. राजा गोपीचंद या चित्रपटात भूमिका करणाऱ्या गंगाधरपंत लोंढ्यांनी त्याच चित्रपटातील जय जय आलख निरंजन आलख या पदाची चाल वापरून ऐसे कैसे झाले भोंदू कर्म करोनी म्हणती साधू या तुकारामाच्या अभंगाची ध्वनिमुद्रिका काढली. ती ध्वनिमुद्रिका अजूनही आकाशवाणीवर वारंवार वाजविली जाते. शंकरशेठ रोडवर आहे धोबी घाट. या घाटाच्या समोर असलेल्या मोकळ्या मैदानावर पुना स्टुडिओ असा बोर्ड पाहिल्याचे स्मरते, पण त्या जागी स्टुडिओ झाला नाही तो नाहीच. कोल्हापूरच्या हंस पिक्चर्सच्या भागीदारांमध्ये उद्भवलेल्या मानसिक विकल्पाचे फळ म्हणजे नवयुग चित्रपट कंपनी लिमिटेडची स्थापना. चित्रपट संस्था आतापर्यंत एकट्याच्या किंवा 2-4 भागीदारांच्या मालकीच्या होत्या. कोणत्याही संस्थेला संस्थेच्या नावापुढे लिमिटेड हा शब्द जोडण्याची जरुरी पडली नसावी. नवयुगच्या डायरेक्टर बोर्डावर पुण्यातल्या राजगुरू प्रिंटिंग प्रेसचे राजगुरू व कॉमनवेल्थ इन्शुरन्स कंपनीचे डायरेक्टर रामभाऊ अभ्यंकर होते. संस्थेच्या शेअर्सचा खप किती झाला हे माहीत नाही, पण ती जबाबदारी आचार्य अत्र्यांनी उचलली होती. संस्थेच्या नावाचा बोर्ड कॉमनवेल्थ बिल्डिंगवर झळकत होता. संस्थेचे अध्यक्ष होते अर्थ या मासिकाचे संपादक प्राध्यापक व्ही. जी. काळे. काळे अर्थपंडित म्हणून गणले जात. अर्थपंडित असणे म्हणजे व्यवहाराशी फारकत करणे नव्हे हे कळायला काळ्यांना संस्थेच्या एका सभेत अपमानित व्हावे लागले. नवयुगने कोल्हापूरला लग्न पहावं करून, लपंडाव, अमृत, संगम हे चित्रपट तयार करून पुण्याला शंकरशेठ रोडवर सरस्वतीच्या अलीकडे फेमस अरुणचा स्टुडिओ बांधला. स्टुडिओच्या इमारती म्हटल्या तर ॲस्बेस्टॉस पत्र्यांचे छप्पर असलेल्या दोन बंद शेड्स यांची मेकअप रूम फाटकासमोर असलेल्या एका मोटार गॅरेजमध्ये होती. पुण्यातल्या या संस्थेचा पहिला चित्रपट म्हणजे सरकारी पाहुणे. या चित्रपटात केशर नायकिणीचे काम करणाऱ्या वत्सला कुमठेकरांना मी वर निर्देश केलेल्या मेकअप रूममध्ये मेकअप पुरा करून सेटवर जाता पाहिले आहे. सदर चित्रपटाचे शूटिंग सुरू होण्याचे आधी चित्रपटात काम करण्यासाठी शिकवून तयार केलेला कुत्रा व त्यासोबत डॉग ट्रेनर पाहिले अशी जाहिरात वर्तमानपत्रात आली होती. चित्रपटाचे संगीत दत्ता डावजेकरांनी खुलवले होते, तर पद्यरचना कवी यशवंत यांची होती. याच संस्थेच्या तुझाच चित्रपटाची पद्यरचना पण कवी यशवंतांचीच. सरकारी पाहुण्यांमध्ये विष्णुपंत जोगांच्या गाण्याची, तराण्याची व वत्सला कुमठेकरांच्या नृत्याची जुगलबंदी उत्कृष्ट चित्रित झाली होती. पुढचा चित्रपट निघाला पहिली मंगळागौर. ज्याप्रमाणे शांताराम आठवल्यांनी पद्यरचनेची सुरुवात प्रभातच्या अमृतमंथन पासून केली, ग. दी. माडगुळकरांनी नवहंसच्या पहिल्या पाळण्याने केली, कवी यशवंतांनी सरकारी पाहुणेपासून केली, त्याचप्रमाणे पुण्याच्या कवी बाबूराव गोखल्यांनी चित्रपट पद्यलेखनाची सुरुवात नवयुगच्या पहिली मंगळागौरपासून केली.
आजच्या आघाडीच्या पार्श्वगायिका लता मंगेशकरांनी आपल्या पार्श्वगायनाची सुरुवात पहिली मंगळागौरमध्ये स्नेहप्रभा प्रधानांबरोबर गायलेल्या नटली चैत्राची नवलाई या द्वंद्वगीताने केली. पहिली मंगळागौर सुरू असतानाच मास्टर विनायक कंपनी सोडून गेले. आचार्य अत्रे, बाबूराव पेंढारकर, पांडुरंगराव नाईक आधीच गेले होते. नवयुगमध्ये स्नेहप्रभा प्रधान व दादा चांदेकर यांचे पगार बुडाल्याचे माझ्या कानी आहे. अखेरच्या काळात या कंपनीने नजम नकवी यांच्या दिग्दर्शनाखाली गीता निझामी या नटीची प्रमुख भूमिका असलेला पन्ना चित्रपट तयार केला. नवयुगच्या सेवक वर्गाने संस्था सहकारी तत्वावर चालविण्याचा प्रयत्न करून पाहिला, पण तो अयशस्वी ठरला. आज नवयुगच्या जागेवर एक मेटल वर्क्सचा कारखाना आहे. आता राहता राहिली प्रभात फिल्म कंपनी. शांताराम आठवल्यांनी आपल्या प्रभात काल पुस्तकात या संस्थेची इत्यंभूत माहिती दिली आहेच. त्यावरून संस्थेची पूर्ण कल्पना येते. बापू वाटव्यांनी आपल्या भाषणाद्वारे अथवा लेखांद्वारे त्यात काही विशेष भर घातल्याचे आढळत नाही. प्रभातमधील शांताराम आठवले, मास्टर छोटू, काका भागवत, बापू भोपे या लोकांशी माझा परिचय होता. त्यांच्याशी मारलेल्या गप्पातून आणि मी पाहिलेल्या परिसराच्या आठवणीतून ही नोंद करीत आहे. प्रभात स्टुडिओ गावापासून साधारण 2.5-3 कोस दूर होता. जायला टांग्याशिवाय कोणतेही वाहन नव्हते. दर रविवारी आणि बुधवारी बाहेरच्या लोकांना सकाळच्या वेळी स्टुडिओ दाखवण्याची सोय संस्थेने केली होती. त्यासाठी प्रेक्षकांचे गट तयार करीत प्रत्येक गटाला स्टुडिओच्या महत्त्वाच्या विभागात नेऊन माहिती देण्यास कंपनीचा माणूस असे. प्रेक्षकांकडून कोणताही आकार घेतला जात नसे. प्रेक्षकांना गेटपाशी थांबावे लागे. पुरेशी संख्या जमल्यावर गट पाडीत. हा स्टुडिओ दोनदा पाहण्याची संधी मला मिळाली होती. संत तुकारामाच्या वैकुंठ गमन प्रसंगी वापरण्यात आलेला गरुड पाहिला होता. तसेच माणूस चित्रपटासाठी वापरण्यात आलेला वेश्या बाजाराचा सेट पाहून मी थक्क झालो होतो. वरती वेश्यांची वस्ती, खाली हॉटेल, त्यात बाहेरच्या शोकेसमध्ये लावलेली कपबशांची चवड, बाहेर असलेले पानाचे दुकान आणि पाने ज्यावर हारीने मांडून ठेवत तो पितळी ट्रे अजूनही माझ्या डोळ्यासमोर जसाच्या तसा उभा आहे. वेश्यावस्तीचा रस्ता, फुटपाथ, अंतरा अंतरावर उभे असलेले गॅसचे दिवे आजही अजूनही आठवतात. परंतु सेटची ही रचना मुंबईच्या वेश्यांच्या वस्तीवर आधारलेली होती. पुण्याच्या वेश्या बाजाराच्या रस्त्याला फुटपाथ नव्हते. तसेच माणूस चित्रपटात रामू हा हॉटेल पोऱ्या कब्बशातून चहा आणताना दाखवले आहे. पुण्याचा हॉटेल पोऱ्या मात्र वेश्यांना काचेच्या ग्लासातून चहा नाही. एका तारेच्या शिंकाळ्यात ग्लास नेण्याची प्रथा पुण्याची. माणूस चित्रपटात मैनेच्या परिचयाच्या म्हाताऱ्याची भूमिका करणाऱ्या मास्टर छोटूंनी घातलेले काळे जाकीट त्यांनी जुन्या बाजारात 8 आण्याला विकत घेतले होते.
तुकाराम चित्रपटात सालोमालोच्या भूमिकेत काका भागवतांनी व तुकारामाच्या बायकोच्या भूमिकेत गौरीने उत्कृष्ट कामे केल्याबद्दल कंपनीने त्यांना विठोबा रखुमाईच्या चांदीच्या मूर्ती भेट म्हणून देऊन त्या प्रत्येकाला महिना 5 रुपये पगारवाढ दिली. केशवराव भुळांना आपण दिलेल्या चालीचे नोटेशन काढता येत नव्हते. त्यांचे काम कंपनीचे ऑर्गन वादक राजाराम बापू पुरोहित करीत. या उलट मास्तर कृष्णरावांनी गुणगुणलेल्या चालीचे नोटेशन बालनट बाळकराम ताबडतोब म्हणून दाखवी. त्याच्या तैलबुद्धीचे कौतुक करण्याचे सोडून मास्तर म्हणत, त्यात काय मोठे, मी सुद्धा नोटेशन काढीन. धर्मात्मा चित्रपटात वासंतीच्या गाण्याचे रेकॉर्डिंगचे वेळी आवाज बसलेले बालगंधर्व, वा काय माझी बाळ सुंदर गात आहे असे वरकरणी म्हणत. परंतु वाटणारा मत्सर त्यांना लपविता आला नाही. स्टुडिओच्या आवारात कामगारांच्या सायकली ठेवायला शेड अथवा स्टँड नव्हता. टायरमधून हवा गेल्यास अथवा पंक्चर झाल्यास स्टुडिओपासून गावात पायी यावे लागे, कारण वाटेत डेक्कन जिमखान्यापर्यंत कोठेही सायकलचे दुकान नव्हते. कराचीचे एक श्रीमंत सिंधी व्यापारी गंधर्व कंपनीचे चाहते होते. त्यांच्या दातृत्वाचे वर्णन करताना शेठ असे होते, शेठ तसे होते, शेठजींनी जेवणाचा थाट काय केला होता असे वारंवार उल्लेख करणाऱ्या मास्तर कृष्णरावांना बाई सुंदराबाईंनी साळसूदपणे विचारले, काय हो मास्तर, आम्हाला जसे शेठ असतात तसे तुम्हालाही असतात का हो? प्रभात चित्रपटातील गाण्याच्या चालींचा उपयोग करून घेणारी मंडळी पण होती. कोल्हापूरला निघालेल्या माया मच्छिंद्र चित्रपटात वासंतीच्या चंद्रमा विहारकरी या पदाच्या चालीचा उपयोग करून खेड म्हणजे राजगुरुनगरच्या भाजेकर नावाच्या कवीने खेडच्या चंडाराम स्वामींचा गुणगौरव चंडीराम स्वामी गुरु तूची शिष्य त्राता हे पद केले होते. प्रख्यात काव्यगायक गजाननराव वाटव्यांनी वहा चित्रपटातील शांता आपटेने गायलेल्या हर गली में है बगीचे या पदाच्या चालीचा उपयोग गगनी उगवला सायंतारा हे काव्य गाताना केला. सहज आठवले म्हणून लिहितो, वाटवे अशा पावसात ग तू जाऊ नको नारी हे सुधीर फडक्यांनी चाल बांधलेले काव्य गात त्यातील नदी नाले ओढे तुला घालतील वेढे ही ओळ म्हटल्यावर पांचोली आर्ट पिक्चर्सच्या खजांची चित्रपटातील लौट गई पापन अंधियारी या पदातील जिस आंखों में रोते थे आसू या ओळीनंतर शमशाद बेगम या पार्श्वगायिकेने घेतलेला आलाप वाटवे घेत. पुण्यात गणेशोत्सवात कार्यक्रम करणाऱ्या मेळेवाल्यांनी पण आपल्या पदातून प्रभात गीतांच्या चालीचा उपयोग करून घेतला होता. उदाहरणार्थ अमरज्योती चित्रपटातील सुनो सुनो बनके प्राणी या पदाच्या चालीवर घडो घडो ही स्वराज्य इच्छा ऐसा भाव मनी हा ठेवा हे पद रचले होते. तसेच गोपालकृष्ण चित्रपटातील भाग्यवती ही कपिला धेनू सजविते या गीताच्या चालीवर आर्यभूमी आर्यांची प्राणदेवता हे पद रचले.
आणि संत ज्ञानेश्वर या चित्रपटातील आम्ही दैवाचे दैवाचे शेत करी रे या पदाच्या चालीवर एका मेळ्याच्या नाटिकेतील म्युनिसिपल निवडणुकींना उभा राहिलेला उमेदवार तुम्ही निवडोनी द्या की हो मजला करीन काम स्वाभिमान शोभा म्युनिसिपाल्टीला हे पद गात असे. प्रभात गीतांच्या पदावर व्यंग करणारेही पुण्यात होते. संत तुकाराम चित्रपटातील आठवल्यांच्या आधी बीज एकले बीज अंकुरले रोप वाढले या अभंगावर एक शहाणे आधी बीज एकले बीज अंकुरले पोट वाढले असे म्हणत असत. शेजारी चित्रपटातील राधिका चतुर बोले तुझी माझी प्रीत जुळे कान्हा या पदाच्या चालीवर राधिका चिरुट ओढे पुढे मागे धूर सोडे असले पद आम्ही शाळेतील मुले म्हणत होतो. प्रभात गीताची चाल चक्क तमाशातील वर्गांपर्यंत जाऊन पोहोचली होती. विठाबाई नारायणगावकर यांच्या मुंबईची केळेवाली या वगात डोक्यावर केळ्याची पाटी घेऊन येणारी केळेवाली गाणे म्हणते, ठुमकत ठुमकत आली आली पहा केळेवाली या पदाची चाल आणि गोपालकृष्ण चित्रपटातील हसत नाचत नाचत जाऊ जाऊ चला गोकुळाला या कोरस पदाची चाल एकच आहे. सिनेगीतांच्या चालींचे आकर्षण एवढ्यापुरतेच मर्यादित होते असे समजण्याचे कारण नाही. महाराष्ट्रात राष्ट्रीय कीर्तनकारांचे पेव नुकतेच फुटू लागले होते. पुण्यातील एक कीर्तनकार स्वतःला राष्ट्रीय कीर्तनकार समजत आणि स्वतःच्या नावामागे भारताचार्य ही उपाधी जोडत. बुवांच्या गाण्यात कटाव, दिंडी, आर्या वगैरे पारंपरिक प्रकार नसत. बुवा स्वतःचे पदे करीत. चाली लावण्याचे काम साथीचा पेटीवाला करी. बुवांनी लावलेल्या एका आख्यानात एक पद होते ते तो सागर भयकारी तया स्थानी पसरला. त्याचवेळी पांचोलीच्या खानदान चित्रपटातील नूरजहाँचे तू कौन सी बदली में मेरे चांद है आजा हे पद चालीच्या आकर्षणामुळे बरेच गाजत होते. याच पदाची चाल बुवांच्या पेटीवाल्याने वापरली. हे बुवा म्हणजे सध्या चलती असलेल्या कैलास जीवन या औषधाच्या निर्मात्याचे वडील वाशी कोल्हटकर आणि त्यांच्या पेटीवाल्याचे नाव सीताराम बर्वे. चित्रपट व्यवसाय म्हणजे कला आणि आर्थिक व्यवहार यांचे मिश्रण. प्रभातच्या चालकांना याची पूर्ण जाणीव होती. या व्यवसायात ते शिरले ते योगायोगाने. त्यांचा संघ निर्माण झाला तो एकमेकांची जरून असल्याने. आपल्या चित्रपटांद्वारे समाजापुढे आदर्श निर्माण करण्याचा त्यांचा हेतू होता असे म्हणणे फारच धार्ष्ट्याचे ठरेल. अर्थप्राप्ती करायची म्हणजे थातूर मातूर देऊन चालण्यासारखे नव्हते. त्यांनी दिले ते परिपूर्ण, निर्दोष आणि आकर्षक. याच गुणांच्या जोरावर त्यांनी काढलेला तुकाराम चित्रपट पुण्यात 56 आठवडे चालला. या चित्रपटाची मोहिनी इतकी पडली की त्यापुढे इंद्रायणीच्या डोहात आपले अभंग बुडविण्याची शिक्षा मिळाल्याने दुःखाने वेडा झालेल्या तुकारामाने जेव्हा अन्नत्याग केला त्या 5-6 दिवसांच्या काळात त्याची दाढी न वाढल्याचे प्रेक्षकांच्या लक्षात आले नाही.
न. ची. केळकरांनी केसरीची नेहमीची प्रथा मोडून लिहिलेल्या स्फुटात असे म्हटले होते, असे चित्रपट जर तयार होतील तर चित्रपटसृष्टीला कोण बरे नावे ठेवील? बाबूराव पेंटरांचा सैरंध्री चित्रपट पाहून आमच्या वर्तमानपत्रांनी जे साध्य होणार नाही ते चित्रपटांमुळे होऊ शकेल असे उद्गार काढून चित्रपटांच्या सामर्थ्याची वाहवा केली ती लोकमान्य टिळकांनी. त्यांनी काही चित्रपटसृष्टीला नावे ठेवली नव्हती. केळकरांनी मात्र एकच बाजू पाहिली याचे आजही आश्चर्य वाटते. मास्टर कृष्णराव पदांना चाली लावण्याचे बाबतीत दादा होते. माणूसमधल्या जाजा मुशाफीर तुरे या पदाची चाल शांताराम बापूंच्या पसंतीस येईपर्यंत त्यांनी 20-22 चाली पेश केल्याचे कळते. भोळ्यांच्या बहुतेक चाली दुसऱ्यांच्या ध्वनिमुद्रिकेवरून फेरफार करून घेतलेल्या, पण शब्दांचे उच्चार निर्दोष यावेत याची काळजी घेताना पदाचे पार्श्वसंगीत अप्रतिम सजवीत. त्यांची पदे ऐकणे हा माझा आनंद. गाण्याची तालीम ते इतके घोटून घेत की तुकाराम चित्रपटातील निशिदिनी हरीचा ध्यास जीवाला या गाण्याच्या तालमीमुळे कंटाळलेल्या शांता तांबे जेवणाच्या सुट्टीत निशिदिनी हरीचा त्रास जीवाला म्हणत. गोपालकृष्ण चित्रपटातील रत्नावानी गाई छान ही ढवळी ही पवळी या पदाच्या तालमीत मास्तरांचा व्रात्यपणा बाहेर पडताना ते म्हणत, ही ढवळी ती पवळी, मी कवळी ती टवळी वगैरे वगैरे. मास्तरांच्या पाशी संगीत होते तर भोळ्यांपाशी दिग्दर्शन होते. प्रभातच्या चित्रपटातील पदांच्या ओळीचा वापर करून अलीकडेच निघालेल्या इतर मराठी चित्रपटांची नावे पहा. दोन घडीचा डाव, सारे प्रवासी घडीचे. शांताराम बापू कंपनी सोडून गेल्यावर रामशास्त्रीचा अपवाद वगळता प्रभातचा चित्रपट निर्मितीचा दर्जा बराच घसरला. तोतयाचे बंड चित्रपटात नाना फडणीसाचे काम करणाऱ्या नायमपल्ली या नटाला डोक्याचे केस उतरविण्याचे मोबदल्यात काही हजार रुपये देऊ केले होते. खुर्शीदला असाच जादा मोबदला देऊ केल्याचे ऐकतो. कालिदास चित्रपटाची जाहिरात करून सुद्धा तो निघाला नाही. शांताराम बापूंच्या पश्चात निर्मितीचा दर्जा घसरला असे जे म्हटले आहे त्याचा अर्थ एवढाच की प्रभातमध्ये ते असताना दामले फत्तेलाल सारखी मुरब्बी कलावंत भागीदार मंडळी होती. के. ना. काळे, अनंत काणेकर, शिवराम वाशीकर यांच्यासारखी लेखक मंडळी होती. शांताराम आठवल्यांसारखे जातीवंत पद्यलेखक होते. शांता आपटे, शांता हुबळीकर, गौरी, केशवराव दाते, गजानन जहागीरदार, मास्टर छोटू, काका भागवत, मामा भट व इतर कलावंत मंडळी होती. या सर्वांचा फायदा शांताराम बापूंना मिळाला. गंमत म्हणजे शांताराम बापूंच्या चित्रांपेक्षा जास्त गल्ला जमवला दामले फत्तेलालच्या चित्रांनी. दामल्यांच्या निधनाने फत्तेलालना कंपनीचा कारभार करणे जमले नसावे. 4-5 हिंदी चित्रपट काढून शेवटी कंपनी दिवाळखोर म्हणून कोर्टाने जाहीर केले. लिलावात कंपनीची मालकी मुंबईच्या केळकर नावाच्या अत्तरांच्या व्यापाऱ्याने मिळवली. त्यांनाही जमेना. शेवटी कंपनी भारत सरकारने विकत घेऊन चित्रपटविषयक शिक्षण संस्था स्थापन केली. गुरुदत्त, देवानंद या नटांच्या कारकिर्दीची सुरुवात प्रभातमधली. हुस्नलाल, भगतराम या जोडीने संगीत दिग्दर्शनाची सुरुवात केली. प्रभातच्या चांदपासून श्यामसुंदर या संगीत दिग्दर्शकाचा पहिला चित्रपट प्रभातचा नई कहाणी.
GM Durrani या पार्श्वगायकाने आपली पहिली पदे गायली ती नई कहाणीमध्ये. जशा इतर नामवंत चित्रपट संस्था इतिहास जमा झाल्या, तीच गत प्रभातची झाली. दुःखात सुख एवढेच की त्यांच्या चित्रपटांच्या निगेटिव्ह नीट ठेवल्या कारणाने आजही त्यांचा व्हिडिओ फिल्म्स उपलब्ध आहेत. हेही नसे थोडके, कोणत्याही फिल्म कंपनीने कोणत्याही शिक्षण संस्थेला कारणपरत्वे आर्थिक मदत केल्याचे माझ्या कानावर नव्हते. याला अपवाद ठरला तो प्रभात फिल्म कंपनीचा. शनिवार पेठेत मुलींसाठी अहिल्यादेवी हायस्कूल आहे. या संस्थेच्या इमारत निधीला प्रभात फिल्म कंपनीने रुपये 1000 दिल्याची नोंद आजही शाळेच्या सभागृहाबाहेर लावलेल्या देणगीदारांच्या यादीत पाहावयास मिळते. भेटूया पुढल्या प्रकरणात. धन्यवाद.